Halyal येथे गणेश मंडपात भाजपची सदस्यत्व अभियान मोहीम सभा आयोजित केली होती. या सभेत विधानसभा निवडणुकीत माजी आमदार सुनील हेगडे यांच्या विरोधात काम केल्याचा आरोप असलेले पक्षाचे जिल्हा प्रधान कार्यदर्शी शिवाजी नरसानी यांच्यासह अन्य हजर झाल्याने त्यांना भाजपच्या तालुका कार्यकर्त्यांनी आक्षेप घेतला आणि तिथेच त्यांच्यात राडा झाला. भाजपचे तालुक्याचे कार्यकर्ते आणि जिल्हा प्रधान कार्यदर्शी शिवाजी नरसाने यांच्या गटात राडा झाला. त्यात दोन्ही गट एकमेकाविरुद्ध भिडले. मात्र वरिष्ठ नेत्यांनी मध्यस्थी केल्यानंतर हे प्रकरण काहीसे शांत झालंय. आज झालेला राडा तात्पुरता थंड झाला असला तरी या राड्यातून हळ्याळमध्ये भाजपात दोन गट पडल्याचे स्पष्ट झालंय. हे गट भाजपची आगामी काळात डोकेदुखी वाढवणार असून पक्ष संघटना बांधणीस अडचणी निर्माण होणार असल्याचं स्पष्ट दिसतंय. दरम्यान या राड्यानंतर भाजपचे जिल्हाध्यक्ष NS Hegde यांनी पत्रकाराशी संवाद साधलाय. सदस्यत्व अभियान मोहिमेत सहभागी झालेल्या प्रधान कार्यदर्शी शिवाजी नरसानी यांना सभेत येऊ नका असे तालुका कार्यकर्त्याने म्हटले असेल तर त्याची आपल्याला कल्पना नाही किंवा शिवाजी नरसानी यांना सभेत येऊ नये असे कोणी म्हटले असेल त्याबद्दलही आपल्याला काही माहिती नाही, असे यावेळी NS Hegde यांनी सांगितले. जर शिवाजी नरसानी यांनी विधानसभा निवडणुकीत पक्षाच्या विरोधात काम केले असेल तर फक्त आरोप करू नका, तर पुरावे द्या, असे यावेळी NS Hegde यांनी सांगितले. आज झालेल्या प्रकरणाची राज्य समितीकडे तक्रार करणार असल्याचेही त्यांनी म्हटलंय.
ಒಳಗ್ ಬರ್ಲಿಕ್ಕೆ ನೀವೇ ಕೊಟ್ಟಿಲ್ಲ. ಏ ಬನ್ನಿ ಅಂತ ಹೇಳಿದವ್ರಿ ಅಧ್ಯಕ್ಷರ, ಒಳಗ್ ಬರ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿದ್ರಿ. ಒಳಗ್ ಬಾ ಅಂತ ಹೇಳಿವ್ರಿ. ಒಳಗ್ ಬಾ ಅಂತ ಹೇಳಿ ಆ ನಾಲ್ಕು ಮಂದಿ ಕರ್ಕೊಂಡು ಬರ್ರಿ ಅಂತ ಹೇಳಿವ್ರಿ.
ಅಲ್ಲೇ ಮಾತಾಡೋಣ ಬರ್ರಿ, ಅಲ್ಲೇ ಅವ್ರು ಯಾರು ಬರೋದು ಬೇಡ ಬರ್ರಿ. ಅವ್ರು ಯಾರು ಬರೋದು?
ಹಲೋ.